आता या प्रकारामध्येच आपल्याला बॅच जे आहेत, बॅच त्या कशा करायच्या आहेत ते आपण अर्थशास्त्रात बघतो, तरी पण तुम्हाला सांगून ठेवतो. काय करायचं, 1 ते 9 महिने प्रत्येक महिन्याला आपल्याला जे उत्पन्न अपेक्षित आहे, समजा तुम्हाला पुढच्या 18 महिन्यानंतर महिन्याला लाख रुपये उत्पन्न अपेक्षित असेल तर तुम्ही काय करायचंय, प्रत्येक महिन्याला 25 ते 30 तलगी खरेदी करायचे आणि जर पिल्लं असतील तर 150 ते 200 पिल्लं खरेदी करायची. हे प्रत्येक महिन्याला करायचं. म्हणजे काय होणार आहे माहिती का, प्रत्येक महिन्यामध्ये तुमच्याकडे अंडी देणाऱ्या 20 ते 25 कोंबड्या असणार आहेत. पुढच्या महिन्यात अंड्यावर बसलेल्या 20 ते 25 असणार आहेत, त्याच्या पुढच्या महिन्यात पिल्लं असलेल्या कोंबड्या 20 ते 25 बसणार आहेत. म्हणजे प्रत्येक महिन्याला उत्पन्न येणार आहे. विकायलाही 9व्या महिन्यात तुम्हाला पहिल्या